बाईट.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त संपूर्ण भाषे भारतीय वासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
ते ध्वजारोहण करतील. त्यांना सहकार्य या वाचनालयाचे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन.
बन बन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की जय. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. महात्मा.
मी प्रमिला शेट्टी मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी भारताचं संविधान ते प्रास्ताविकाचं वाचन करायचं.
सर्वांना जय भीम. आपला उजवा हात पुढे करावा. आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक,
भारताचे एक सार्वभौम,
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष,
समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकांस
व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य,
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता
व्यक्तीची प्रतिष्ठा राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुत्व
प्रवर्धित करण्याचा
प्रवर्धित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
आमच्या संविधान सभेत आज दिनांक
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद.
त्यांच्या घालचे थोडे आहे ते. हे नाही घेतात ना ते.
या लवकर.
उजावर आलं पाहिजे ना सर. हळूहळू सुरू.
थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
कागद उचलले. प्रस्ताव प्रस्ताव कागद.
नाही नाही, तिकडे नाही घ्यायचं. रस्ता एकाच ठिकाणी घेतो. एकाच ठिकाणी.
प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
जय. बरोबर, राईट, एकदम बरोबर. असाच पाहिजे.
आवाज निघाला.